श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ नक्की निश्चितच येईल. शक्य ही शक्य करतील स्वामी. येत्या 14 डिसेंबरला दत्तजयंती आहे. दत्तजयंती निमित्त आपण प्रत्येकजण काही ना काही सेवा करत असतो. 21 दिवसाची, 11 दिवसाची किंवा आपल्याला जमेल तशी आपण सेवा करत असतो. या सेवांमुळे अनेक जणांना चांगले अनुभव देखील आलेले आहेत. बघा, पैशाबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती असणे तितकेच महत्त्वाचे आहे. बघा, काही घरांमध्ये पैसा असतो पण सतत आजारपण चालू असतं, पाहिजे तसं सुख नसतं. घरामध्ये वादविवाद, भांडणं, तंटे होत असतात. जसं हवं तसं होत नसतं. मनासारख्या कोणत्याही गोष्टी घडत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण दत्तजयंतीपर्यंत काही सेवा करायची आहे. बघा, प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, परंतु गुरुचरित्र पारायण करणे काही जमत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा काही लेडीज ह्या वर्किंग वुमन्स असतात किंवा एका घरामध्ये 2-3 महिला असेल तर त्यांचा मासिक धर्म असतो. असे काही ना काही अडचणी, अडथळे हे असतातच. पण आपल्याला सेवा करायची इच्छा तर आहे. मग दत्तजयंतीपर्यंत साधी आणि सोपी कोणती अशी सेवा आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये मनाचा तोल जर ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी स्वतः बोला. असं मनात बोला की मला माहीत आहे माझ्या स्वामींनी मला जे योग्य आहे, माझ्यासाठी जे योग्य आहे ती योजना जरूर केली असेल. मी श्री स्वामींकडे असं मागणं करते की तुम्ही मला जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. त्याआधी आपली योग्य वेळ कोणती आहे ते समजण्यासाठी मला ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास असला पाहिजे. श्री स्वामी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होईल. आता आपण दत्तजयंतीसाठी सेवा कधी करायच्या आहेत तर तुम्ही 8 ते 14 पर्यंत सेवा करू शकता.
किंवा 9 ते 15 डिसेंबर ही सेवा केली तरी देखील चालेल. बघा, कोणती पण सेवा असो त्यासाठी आपल्याला अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि ती सेवा स्वामी महाराज आपल्याकडून पूर्ण करून घेतात. आता या सेवेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे, त्यासाठी आपल्या जवळच असलेल्या दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं. आपण एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. जाताना त्या नारळाला लाल रंगाचा कलावा देखील बांधायचा आहे. नारळ आणि खडीसाखर घेऊन आपल्याला मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या समोर उभं राहायचं आहे आणि आपण जी काही सेवा करणार आहोत ती स्वामींना सांगायची आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायच्या आहेत. बघा, कितीही कठीणातील कठीण तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होतील. त्यानंतर हा नारळ आणि खडीसाखर जी आहे ती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. आता तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तेव्हा तुम्ही जेव्हा पण तुमच्या घरी सेवा करणार असाल, मग 8 तारखेपासून करा किंवा 9 तारखेपासून करा. तर पहिल्यांदा आपण नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांसमोर ठेवायचं आहे. मग ते घरामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा पण कधी मंदिरात जाल तेव्हा तो नारळ तुम्हाला त्या मंदिरामध्ये स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकल्प घेणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक फूल घ्यायचं, फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा घ्यायच्या. त्यानंतर आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. आपण किती दिवसाची आणि कोणती सेवा करणार आहोत हे स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. नंतर हे पाणी आपण 3 वेळा जे तामण घेतलं आहे त्याच्यामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला सोडू शकता. तुम्ही कधीही ह्या सेवेला सुरुवात करू शकता, 8 तारखेला किंवा 9 तारखेला, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु 12 ते 12:30 या दरम्यान सेवा करायची नाही, कारण ही दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या भिक्षेची वेळ असते. आता आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा. जर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही केलं तरी चालेल, कारण बघा बऱ्याच जणांना जे पारायण आहे गुरुचरित्र ते करणं शक्य नसतं, त्यामुळे हे छोटं संक्षिप्त पारायण केलं तरी चालेल. पण रोज गुरुचरित्र संक्षिप्त पठण करू शकता. यासाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत का, तर हो, आपण पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आपल्याला जेवढे नियम पाळता येईल तेवढे नियम पाळायचे आहे. बघा, गुरुचरित्र पारायणामध्ये खूप नियम असतात. तसेच आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायणामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही. आता बघा, भरपूर जणांचा हा प्रॉब्लेम असतो की मनापासून वाटतं सेवा कराव्या, परंतु वेळेअभावी किंवा काही कारणास्तव सेवा करता येत नाहीत. तर तुम्ही त्या जे ग्रंथ आहेत ते यूट्यूबला श्रवण केले तरी देखील चालेल. श्रवण केलं तरी स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. बघा, काहींना वाचन करता येत नाही किंवा घरामध्ये लहान बाळ असतं, सेवा करायची आहे, मनापासून खूप इच्छा आहे, पण आपल्याला तेवढा वेळ नाही. मग अशा वेळेस तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. बघा, दत्त सप्ताहाच्या या काळामध्ये तुम्ही गुरुचरित्राचा 9वा अध्याय पठण केला तरी देखील चालेल. त्यामुळे तुमची जी ही इच्छा आहे, जी ही मनोकामना तुमची आहे ती पूर्ण होत असते. तसेच तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा अध्याय पठण करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी अशा वेळी एक श्लोकी गुरुचरित्र पठण करावं. मग एक श्लोकी गुरुचरित्र आपण कधी पठण करायचं? बघा, तुम्ही एक नियम करा की आपण ही सेवा कधी करणार आहोत, सकाळी करणार आहोत की संध्याकाळी करणार आहोत. आपण जेव्हा संकल्प करणार त्यावेळेसच हे सांगायचं. तुम्ही सकाळी करा किंवा सायंकाळी करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान करायचं नाही. मी प्रत्येक वेळीच हेच सांगते, कारण हा जो वेळ आहे तो दत्तगुरू आणि स्वामी महाराजांच्या भिक्षेचा वेळ आहे, त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायच्या नाही. आता आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते 108 वेळा पठण करायचं आहे. हा श्लोक पठण करताना आपण अगदी मोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नक्कीच दूर होईल. हा उपाय करण्याअगोदर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर कारण बघा, कोणतीही सेवा करण्याअगोदर आपण अग्नीच्या साक्षीने ती सेवा करतो, म्हणून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन स्वरूप अगरबत्त्या लावायच्या आहेत. त्यानंतर आपण एक आसन घ्यायचं आहे किंवा बघा, आसनाशिवाय कोणतीही सेवा करू नये, कारण केलेली सेवा ही पृथ्वी मातेला जाऊन मिळते. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला एक श्लोकी जे गुरुचरित्र आहे ते यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरी देखील मिळेल. अगदी छोटंसं आहे ते, तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर पठण करणं शक्य होत नसेल तर मोबाईलवर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण देखील करू शकता.
पण आपल्याला या 7 दिवसामध्ये खंड पडू न देता रोज हा ग्रंथ श्रवण करायचा आहे किंवा पठण करायचा आहे. बघा, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. किंवा तुम्ही घरामध्ये सेवा करत आहात पण तुमच्या घरातील दुसरी एखादी व्यक्ती तिचा मासिक धर्म आहे तर वेळोवेळी तुम्ही गोमूत्र शिंपडून या सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, घराच्या खिडक्या ज्या आहेत त्या सगळ्या उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल, पण यासाठी थोडासा उशीर लागेल. कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये एवढे दुःख असतात, एवढा त्रास आपल्याला भोगावा लागतो, सहन करावा लागतो, अशा वेळी देवाचं अस्तित्व आहे का ही गोष्ट मान्य करणे कठीण जाते. पण लक्षात ठेवा, हीच वेळ आपल्या परीक्षेची असते आणि इथूनच आपल्या स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामी नेहमी सदैव आपल्या पाठीशी आहेत, ते आपली साथ कधीच सोडत नाहीत. स्वामींवरचा विश्वास जो आहे तो तीळ मात्र ढळू देऊ नका. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देते. आई जेव्हा बाळाला अशी हवेमध्ये वरती टाकते किंवा भिरकावते तेव्हा ते रडत नाही, ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की आई आपल्याला जमिनीवर पडू देणार नाही. तोच दृढ विश्वास तुमचा स्वामींवर हवा, कारण आपण आपल्या स्वामींना आपली आई मानतो. जसं आपण आपल्या आईवर विश्वास ठेवतो त्याचप्रमाणे स्वामींवर देखील विश्वास ठेवा. बघा, आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य किंवा अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगामध्ये अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुम्ही तेवढ्या वेळेची वाट बघा, संयम ठेवा. ती वेळ येण्याची तुमच्याकडे जेवढा संयम आहे तेवढा तुम्ही संयम ठेवा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे तर ती लगेच मिळेल, परंतु ती गोष्ट मिळत नाही यामागचं कारण एकच आहे, ती जर तुम्हाला आता मिळाली तरी पुढे जाऊन ती तुमच्यासाठी घातक ठरणार आहे. त्यासाठी त्या गोष्टीला मिळण्यासाठी स्वामी तुम्हाला विलंब लावत असतात. त्यामुळे तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, तुमच्या मनोकामना इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा व्हिडिओबरोबर, छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.